राचप्पा गौंडगावात मोफत पशुवैद्यकीय शिबिर, 100हून अधिक गुरांची तपासणी. पशुपालनातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढते, डॉक्टर नरसप्पा. शेतकरी आपले पशुधन घेऊन खूप मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. प्रत्येक शेतकऱ्याने किमान एक किंवा दोन गुरे पाळली पाहिजेत, ज्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढेल आणि कुटुंबातील प्रत्येकजण दुधाचे पदार्थ सेवन केल्याने निरोगी राहील, असे पशुसंवर्धन आणि पशुवैद्यकीय सेवा विभागाचे उपसंचालक डॉक्टर नरसप्पा बोलत होते की सूर्या फाउंडेशन, आंतरराष्ट्रीय नैसर्गिक औषध संस्था आणि पशुसंवर्धन आणि पशुवैद्यकीय सेवा विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आणि ATN biopharm Pune यांच्या नेतृत्वाखाली भालकी तालुक्यातील राचप्पा गौंड गावात आयोजित मोफत पशुवैद्यकीय शिबिराचे उद्घाटन करताना ते बोलत होते. गावातील शेतकऱ्यांनी पशुसंवर्धनाच्या जुन्या पद्धतींऐवजी वैज्ञानिक पद्धतींचा अवलंब करावा, तर त्यांचे आरोग्य चांगले राहील आणि जमिनीच्या सुपीकतेसाठी पशुधन खूप महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारने आमच्या विभागामार्फत अनेक योजना राबवल्या आहेत, ज्याचा लाभ घेतला पाहिजे. या संदर्भात असे मोफत उपचार शिबिरे पशुधनाचे आरोग्य सुधारण्यास खूप मदत करतील आणि शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर ठरतील, असे ते म्हणाले. पशुधनाचे वेळेवर लसीकरण केले पाहिजे. पशुपालन हा एक जोड व्यवसाय म्हणून स्वीकारला पाहिजे आणि सुधारित पशुपालन पद्धतींद्वारे आर्थिक वाढ सुधारली पाहिजे. या संदर्भात पशु उपचार शिबिरे अत्यंत आवश्यक आहेत, असे डॉक्टर संगमेश बोलत होते. ATN बायोफार्मचे व्यवस्थापकीय संचालक तानाजी बिरादार म्हणाले की, आमचे ATN biopharm हे जिल्ह्यात विविध ठिकाणी पशुवैद्यकीय शिबिरे सतत आयोजित करत आहेत आणि शेतकऱ्यांमध्ये पशुधनाच्या संरक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करण्याचे काम करत आहे. या शिबिरात लंपी रोग, त्वचारोग, व्रण, ताप, पोटफुगणे, कासेचे फोड आणि वांज वासरांवर योग्य उपचार केले जातात आणि पशुधनाचे पोषण वाढविण्यासाठी औषधे आणि मोफत चारा देऊन शेतकऱ्यांना प्रोत्साहित केले जाते. प्रगतिशील शेतकरी अभिमन्यू निरगुडी म्हणाले की, सर्वत्र प्लास्टिकचा वाढता वापर आणि अवैज्ञानिक कचरा व्यवस्थापन पद्धतींमुळे प्लास्टिकचे सेवन करणाऱ्या पशुधनांमध्ये आरोग्य समस्या वाढल्या आहेत आणि शेतकऱ्यांनी याची काळजी घ्यावी. शेतकऱ्यांनी पशुपालनासोबतच त्यांच्या शेती पद्धतींमध्येही सुधारणा शोधल्या पाहिजेत. या संदर्भात त्यांनी FPO स्थापन करावेत आणि अनेक सरकारी योजनांचा लाभ घ्यावा. यावेळी लिंगायत महामठ बसवगिरी बिदर प्रभुदेव महास्वामी यांनी गायीची पूजा केली आणि दिव्य उपस्थितीत भाषण केले की, गुरेढोरे हे शेतकऱ्यांचे खरे मित्र आहेत आणि जे या मूक प्राण्यांची भक्तीने सेवा करतात, ते कधीही त्यांच्याकडून फसवले जाणार नाही. INO आणि सूर्या फाउंडेशनचे राज्य समन्वयक गुरुनाथ राजगिरा, INO जिल्हाध्यक्ष गोरखनाथ कुंभार, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगमेश यांनी भाषण केले.
यावेळी माजी जिल्हा पंचायत अध्यक्ष पद्माकर पाटील, बाबूराव कारभारी, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर कामराया, डॉक्टर अमर ध्रुवे, डॉक्टर नितेश टोपरे, डॉक्टर सर्वज्ञा गोंगडे, दिगंबराव मानकरे, जनार्दन बिरादार, दिगंबराव बिरादार, रंगराव बिरादार, रवी कुंभार, रणजित पाटील, नवनाथ बिरादार, दयानंद पाटील, उमेश बिरादार, रामचंद्र खेळगे, भीमराव पाटील, मल्लिकार्जुन पाटील, पंडित कोळेकर, राजकुमार पाटील, जीतू पवार आदी मान्यवर व शेतकरी उपस्थित होते. STAR HULSOOR NEWS, राचप्पा गौंडगाव.
ಅಂತ ಹೇಳೇನ. ಹಂಗೆ ದೇವ್ರ ಹಣ್ಣು ತಿಂದು ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಮಗನಿಗೆ ಕರೆದು ಕೇಳೋಣ, ಮಗ ದೇವ್ರ ಹಣ್ಣು ತಿಂದು ತೃಪ್ತಿ ಆಗ್ಯದ ಅಂತ ಹೇಳೇನ, ಹೆಂಗ ತಿನ್ಸಿದಿ ನೀ ಒಯ್ದು ದೇವ್ರಿಗೆ ಅಂತ ಕೇಳೋಣ. ಅವಾಗ ಮಗ ನಡ್ಕೋತ ಕೈ ಮುಗಿದು ಹೇಳ್ತಂತ, ಅಪ್ಪ ನನ್ನಿಂದ ತಪ್ಪಾಗ್ಯದ. ಏನ್ ತಪ್ಪಾಗ್ಯದ ಅಂದ್ರ ಅವಾಗ ಮಗ ಹೇಳ್ತಂತ, ಏನಿಲ್ಲ, ನೀನೇನು ನನಗೆ ಹಣ್ಣು ಕೊಟ್ಟಿದಿ, ಅದು ದೇವ್ರ ಗುಡಗೆ ಒಯ್ದು ದೇವ್ರಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ಬೇಕಂತ ಒಳಗ್ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದ. ಆದ್ರೆ ಅದೇ ಚಿಡಿಬಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಭಿಕ್ಷುಕಿ ಕುಂತಳು, 1 ವರ್ಷದ ಮಗು ಇತ್ತು, ಬಹಳ ಹಸಿವಿನಿಂದ ಅಳ್ತಾ ಇತ್ತು. ಆ ತಾಯಿಗೆ ಕೇಳ್ದ, ಯಾಕೆ ಅಳ್ಳತ್ತದ ಅಂತಂದ್ರ ಹಸಿವಿನಿಂದ ಅಳ್ಳತ್ತದ ಅಂತಂದಾಗ ಅವಾಗ ನಾನು ಆ ಹಣ್ಣು ದೇವ್ರಿಗೆ ಕೊಡೋದ್ಕಿಂತ ಆ ಮಗುವಿಗೆ ಕೊಟ್ಟರು ಹೊಟ್ಟೆರ ತುಂಬ್ತದಂತ ಆ ಮಗುವಿಗೆ ಕೊಟ್ಟಿನಿ, ನಾ ದೇವ್ರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ದಯವಿಟ್ಟು ಕ್ಷಮಿಸಂದ್ರ ಅಪ್ಪ ಪಟ್ಟಂತ ಮಗುವಿಗೆ ಅಪ್ಕೊಂಡು ಒಂದು ಮುದ್ದು ಕೊಟ್ಟು ಹೇಳೋಣಂತ, ಮಗ ನಿಜವಾದ ದೇವರನ್ನ ತೋರಿಸಿರ್ತಕ್ಕಂಥ ನೀ ಇದ್ದಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಹಸಿದವರಿಗೆ ಒಂದು ತುತ್ತು ಅನ್ನ ಕೊಟ್ಟವಂದ್ರ ಅದು ಪರಮಾತ್ಮನ ಹೊಟ್ಟೆ ತುಂಬ್ತದಂತ ನನಗೆ ಕಲಿಸ್ಕೊಟ್ಟಿ ಅಂತ ಆ ಮಗ ತಂದೆ ಹೇಳೋಣ.
ಹೊಟ್ಟೆಗಿಂದ ಏನು ವರ್ಮ್ಸ್ ಇರ್ತಾವ, ಕೀಡ म्हणतो आपण मराठीत त्याला, tape worm, round worm, liver fluke आणि असे सगळे वर्म असतात. तुम्ही किती पोटात घाला औषध, खाद्य द्या, ते सगळे ते किडे खातात. अंतर की 90 डेज महाराष्ट्राನಲ್ಲಿ ಒಂದು ಸೆಕ್ರೆಟರಿ ಬಂದಿರು, ತುಕಾರಾಮ್ ಮುಂಡೆ, ಎಲ್ಲರೂ ಕೇಳಿದ್ರೆ ಹೆಸರು, IAS officer. ಅವ್ರದ್ದು 15 ವರ್ಷಿನ 29 ಪ್ಲೇಸ್ನಲ್ಲಿ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಆಗಿದೆ 15 ವರ್ಷನಲ್ಲಿ. ಅವ್ರು ಲಕ್ಕಿಲಿ ಎನಿಮಲ್ ಹಸ್ಬೆಂಡ್ರಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರನಲ್ಲಿ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಜಾಯ್ನ್ ಆದರು. ಆಗಿದ ಮೇಲೆ ಅವ್ರ ಪೈಲೆ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಿದ್ರು. Because ಅವ್ರದ್ದು ಮನಸ್ಸಿನಾಗಿತ್ತು ಫಾರ್ಮರ್ ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅದ, ಒಕ್ಕಲಿಗರಿಗೆ ಮಿಲ್ಕ್ ಪ್ರೊಡಕ್ಷನ್ ಯಾಕೆ ಆಗಲ್ಲಾಗ್ಯದ, ಹಾಲು ಯಾಕೆ ಬಡಸೋಲಾಗ್ಯದ. ಅವರು ಸರ್ 90 ಡೇಸ್ದಾಗ ಒಂದ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಡಿವರ್ಮಿಂಗ್ ಅಂತಂದರು. ಬಟ್ ಅವ್ರು ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಮಿಟಿ ಕೃಷಿ ಭವನದಾಗ ಮೀಟಿಂಗ್ ತಗೊಂಡ್ರು. ತಗೊಂಡ್ ಕಸಿ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಸರ್ 90 ಡೇಸ್ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ 60 ಡೇಸ್ ಒಂದ್ ಬಾರ್ ಡಿವರ್ಮಿಂಗ್ ಮಾಡಿ ಸರ್. ಅವ್ರು 1000 ಕರೋಡ್ ರೂಪಾಯಿ ಸೆಂಟ್ರಲ್ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ದಿಂದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಎನಿಮಲ್ ಹಸ್ಬೆಂಡ್ರಿ ತಗೊಂಡ್ ಬಂದು ಗ್ಯಾರದಿಂದ ರೊಕ್ಕ ಬಂದವು. ಬಂದು ಕಸಿ 4 ಕರೋಡ್ ಎನಿಮಲ್ಸ್ ಎಲ್ಲರಿಗೆ ಡಿವರ್ಮಿಂಗ್ ಮಾಡ್ರು. ಎವ್ರಿ 60 ಡೇಸ್ ಒಂದ್ ಬಾರ್ ಡಿವರ್ಮಿಂಗ್ ಮಾಡ್ತಾರೆ. 60 ದಿನದಾಗ ನೀವು ಒಂದ್ ಬಾರ್ ಡಿವರ್ಮಿಂಗ್ ಮಾಡ್ರಿ, ಯಾವ್ದನ್ನೂ ಮಾಡ್ರಿ. ಎನಿಮಲ್ ಹಸ್ಬೆಂಡ್ರಿ ಇವ್ರು ಕೊಡ್ತಾರ, ಇವ್ರ ಬಲ್ಲಿ ಫ್ರೀ ಬರ್ತದ. ಮಾರ್ಕೆಟ್ನಲ್ಲಿ ಯಾ ಜನವರ್ದ ಹೆಚ್ಚು ಹಾಲು ಕೊಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ಅಂದ್ರೆ 60 to 90 days, 60 ಹಿಡಿದು 90 ಡೇಸ್ದಾಗ ಡಿವರ್ಮಿಂಗ್ ಮ್ಯಾಂಡೇಟ್ರಿ ಮಾಡಿ. ಅದ್ರ ಬಾದ್ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ನಿಮಗೆ milk production 500 ml to 1 litre ಬಳಸ್ತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಡಿವರ್ಮಿಂಗ್ ಬಹಳ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಇದೆ ಸರ್ ಹೇಳತ್ತ.
ಸಾಕಣೆ ಮಾಡ್ತದೆ. ಪರೋಪಕಾರಿಗಳು ಮೂಕ ಪ್ರಾಣಿಗಳು. ಯಾಕೆ ಪರೋಪಕಾರಿಗಳಂದ್ರೆ, ಒಂದು ಕಡೆ ಒಬ್ಬ ಕವಿ ಹೇಳ್ತಾನೆ, ಇಟ್ಟರೆ ಸಗಣಿಯಾದೆ, ತಟ್ಟಿದರೆ ಕುರುಳಾದೆ, ಸುಟ್ಟರೆ ನೊಸಲಿಗೆ ವಿಭೂತಿಯಾದೆ, ನೀನಾರಿಗಾದೆಲೋ ಮಾನವ. ಒಂದು ಕವಿ ಏನ್ ಹೇಳ್ತಾನೆ, ಮೂಕ ಪ್ರಾಣಿ ಜೀವಂತಿರುವಾಗ ಹಾಲು, ಮೊಸರು, ಬೆಣ್ಣೆ, ತುಪ್ಪ ಮುಂತಾದವುಗಳನ್ನ ಕೊಡ್ತದ. ಹಾಲು, ಮೊಸರು, ಬೆಣ್ಣೆ, ತುಪ್ಪ ಮುಂತಾದವುಗಳನ್ನ ಕೊಡೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ಅದು ಸಗಣಿ ಕೊಡ್ತದ. ಆ ಸಗಣಿ ಏನ್ ಮಾಡ್ತೀರಿ ನೀವು? ಒಲೆಯಾಗ ಕುಳ್ಳಂತ ಬಡಿತೀರಿ. ಆ ಸಗಣಿಯನ್ನ ಕುಳ್ಳಂತ ಬಡಿತೀರಿ. ಅದು ಒಲೆಯಾಗ ಹಾಕಿ ಉರುವಲಂತ ಮಾಡ್ಕೊಂಡು ನಾವು ಊಟ ಮಾಡ್ಕೊಂತೀವಿ. ಅದೇ ಭಸ್ಮವನ್ನ ವಿಭೂತಿ ಅಂತ ಹಚ್ಕೋತೀವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಏನ್ ಹೇಳ್ತಾನ, ಇಟ್ಟರೆ ಸಗಣಿಯಾದೆ, ತಟ್ಟಿದರೆ ಕುರುಳಾದೆ, ಸುಟ್ಟರೆ ನೊಸಲಿಗೆ ವಿಭೂತಿಯಾದೆ, ನೀನಾರಿಗಾದೆಲೋ ಮಾನವ. ಸೊ ಅಂತಹ ಯಾವತ್ತೂ ಉಪಯೋಗ ಆಗಿದೆ.
आधुनिक युगामध्ये ना आधुनिक गोष्टी आत्मसात करून सनी प्रगती केली पाहिजे. निसर्गाचा तर काय भरोसा राहिलेला नाही आता. त्याच्यामुळे आपण स्वतः होऊन सनी स्वतःमध्ये बदल करून सनी एक आधुनिक पद्धतीने शेती केली पाहिजे, तरच शेतकरी जगणार आहे. त्यासाठी सरकार सुद्धा शेतकऱ्याला मदत करायला तयार आहे. शेतकऱ्यांनी मदत घेण्याची क्षमता तयार केली पाहिजे. तेवढंच बोलतो.
ATN biopharma आणि सूर्या फाउंडेशनच्या माध्यमातून राचप्पा गौंडगावमध्ये फार सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे शेतकऱ्यासाठी. शेतकऱ्यांनी त्याचा भरपूर फायदा घ्यावा अशी त्यांना विनंती आहे. आणि शेतीच्या सोबत जोडधंदा ही जी कल्पना त्यांनी लोकांना समजून दाखवली आणि विदाऊट केमिकल आपण शेती कसं केली पाहिजे आणि शेतकऱ्याचा जर जोडधंदा कसा जगला पाहिजे याच्याबद्दल जर भरपूर ज्ञान इथल्या अधिकाऱ्यांनी, जिल्ह्याच्या वेटरनरी डिपार्टमेंटने आणि ह्या फाउंडेशनच्या वतीने दिलेलं आहे. हे फार फलदायी आणि फार चांगल्या रीतीनं आमच्या जिल्ह्यामध्ये या ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेलं आहे. त्याकरता आम्ही त्यांचं धन्यभागी आहे. आणि असेच कार्यक्रम, अशीच माहिती ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून बार बार यावी म्हणून मी ATN फाउंडेशनला आणि सूर्या फाउंडेशनला मी विनंती करतो, कृपया असेच कार्यक्रम दुसऱ्या दुसऱ्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा झालं पाहिजे आणि याच्यामुळे आम्हाला जास्तीच नवीन माहिती मिळून शेतकरी संकल्पित होईल, चांगला मजबूत होईल अशी इच्छा मी प्रकट करतो.
जनावरांना रोग आणि उपचार याच्यावर पशुसंवर्धन खातं बिदर, ATN biopharma Pune, Surya foundation Delhi यांच्या वतीनं एक ॲनिमल हेल्थ अवेअरनेस कॅम्प आणि शेतकऱ्याला जोडधंदा काय पाहिजे आणि शेतकरी एक भारताचा सशक्त नागरिक आहे आणि कसं जोडधंदा वाढेल या उद्देशाने आम्ही कॅम्प ठेवलो होतो. तर बऱ्यापैकी प्रमाणामध्ये याला प्रतिसाद मिळालेला आहे आणि सूर्या फाउंडेशन, ATN biopharma आणि पशुसंवर्धन खातं बिदर आणि बरेच शेतकरी इथं आल्यानंतर, जसे की पद्माकर पाटील आहेत, अभिमन्यू निरगुडे साहेब आहेत आणि आपले नरसप्पा सर आले होते, deputy director animal husbandry Bidar, बिदरचे ते बॉस आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना याच्यामुळं खूप फायदा झालेला आहे. आणि आमच्या ATN बायोफार्माच्या वतीने मी सांगू इच्छितो की अशाच प्रकारे दरवर्षी काही ना काही कार्यक्रम करत राहावे आणि आम्ही त्यांना फायनान्शियल म्हणा, आपलं टेक्निकल म्हणा, आमच्या वतीनं जेवढं झालं तेवढं मदत करणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की या वर्षी 2026-27मध्ये पुढच्या जे बी कॅम्प होईल त्याच्यामध्ये चांगला शेतकरी गोसेवक कोण आहे त्याचा आमच्या कंपनीच्या वतीनं आम्ही रिवॉर्ड देणार आहे. आणि दुसरा, जे शेतकरी इथं आहेत, जसं KVK आहे, कृषी विज्ञान केंद्र बारामतीला आहे, तिथं 3 ते 5 दिवसाचं ट्रेनिंग असतो प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक विषयावर असतो. जनावर असतील, कोंबड्याचं असतील, तुमचं सेंद्रिय खत असेल, सगळ्यावर असतो. सगळे शेतकरी एकत्र आले तर तिथं बारामतीला नेऊन पूर्ण त्यांना 3 दिवसाचं, 5 दिवसाचं ट्रेनिंग द्यायचं रेस्पॉन्सिबिलिटी हे ATN biopharma घेईल. कारण याचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्याला नुसतं शेतीवर अवलंबून न राहता बाकीचे इतर जोड व्यवसाय व्हायला पाहिजे. हा ATN biopharma, Surya foundation, international naturopathy organisation आणि पशुसंवर्धन खातं बिदर यांच्या वतीनं हे आयोजित केलेला कार्यक्रम आहे. धन्यवाद.
या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण निव्वळ शेतीवर न अवलंबून राहता त्याला एक जोडधंदा म्हणून आपण पशुपालन असेल, शेळी मेंढी पालन असेल किंवा आपण फळ फळावर याकडे सुद्धा लक्ष द्यावं. निव्वळ शेतीवर न अवलंबून राहता मी एवढं सांगतो.